नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागच्या आठवड्यात 26 जानेवारीच्या कारणाने आपण बऱ्याच बैलजोड्याचे व्हिडिओ टाकलेले नाही आहे. शिवाय बैल बाजारमध्ये सुद्धा स्वतः गेलेलो नाही आहे. तर ज्या ज्या कास्तकारांचे जोड्या आपल्या व्हॉट्सअपवर पाठवल्या होत्या आणि ते मी टाकल्या नाही, त्यांच्यासाठी त्यांना माफी मागतो आणि आपण पुन्हा त्या जोड्या मला टाकू शकता. आता मी म्हणजे आता वेळ आहे आपल्याकडं, आता ते जोड्या आपण यूट्यूबवर टाकू आणि या व्हिडिओमध्ये आपण तशाच काही जोड्या आलेल्या आहेत आपल्याकडं, त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यापैकी कुठलीही जोडी आपल्याला आवडली तर तिचा व्यवहार नक्कीच करा. तर बघा आधी हा व्हिडिओ. तर आज आपल्याकडे आलेली पहिली जोडी आहे सुभाष भाऊ राठोड यांची. अतिशय सुंदर गावरान गोरे आहे, मोठ्या मापाचे, दोन दोन दात. तर हे जे गोरे आहे हे कामाला लावलेले आहे, कामाची पूर्ण खात्री देत आहे दादा, न मारण्याची. तर गावरानमधून आहे दोन्ही गोरे, पाहू शकता, शुभ्र पांढऱ्या रंगामध्ये. जर ही जोडी आपल्याला घ्यायची असेल तर जोडीची किंमत सांगितली दादांना 1,20,000 रुपये. व्यवहारात आल्यानंतर कमी जास्त होऊ शकतं. तर दादाचा मोबाईल नंबर वर दिलेला आहे, आपण त्या नंबरवर कॉल करून या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारून या जोडीचा व्यवहार आपण करू शकता. त्यासाठी दादाचा नंबर जो आहे तो आपण ठळक अक्षरात वर लिहिलेला आहे, 7666449278 या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याविषयी अधिक अधिक माहिती विचारा. त्याच्यानंतर हा एक अवधात गोरा आलेला आहे आपल्याकडं, महेश भाऊ चव्हाण, राहणार मोहा. तर या गोऱ्यासाठी दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. चांगला चपळ गोरा आहे, गावरान काळ्या रंगामध्ये आहे.
भाऊ डुगा आओ मको कथा खाली करे
तर बघा, हा जर गोरा आपल्याला आवडत असेल तर दादाचा मोबाईल नंबर आहे या ठिकाणी महेश भाऊचा, त्याच्यावर कॉल करा आणि या गोऱ्याची किंमत आणि अधिक माहिती विचारून शकता आपण.
भाई नाम से घर माल करके ना हा.
गोरा आदत आहे, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमधली तिसरी जी जोडी आहे ती दिलीप भाऊ जाधव, राहणार गाजीपूर, मोठ्या मापाचे बैल आहे आणि भाऊचा जे मोबाईल नंबर आहे तो वर दिलेला आहे, 9307684995 या नंबरवर कॉल करून अधिक माहिती.